नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. इस्लामपुरात जातिवाचक शिवीगाळ व धक्काबुक्की करणाऱ्या 14 जणांवर गुन्हा दाखल. इस्लामपूर आष्टा नाका येथील जमिनीच्या वादातून दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याखाली 14 जणांवरती गुन्हा नोंद झालाय. गाईड गोरखनाथ कांबळे, वय 47 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार मंत्री कॉलनी, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांना ईश्वरलाल अर्जुन पटेल, चेतन ईश्वरलाल पटेल, दीपक पुरुषोत्तम पटेल, देवजी पटेल, हितेश देवजी पटेल, किरण पटेल, भरत पटेल, प्रवीण पटेल, खेताबाई पटेल, भुवनबाई पटेल, भावेश तुलसीभाई पटेल, तुलसीभाई रावजी पटेल, पुरुषोत्तम रावजी पटेल, जयंतीलाल अर्जुन पटेल यांनी जातीवाचक शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. या संदर्भात कांबळे यांनी इस्लामपूर पोलीस स्टेशनमध्ये सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. हकीकत अशी की फिर्यादी यांची जमीन गट नंबर रि स नंबर 10/1/ब मधील शासकीय मोजणी सुरू करताना फिर्यादी यास धमकी देऊन धक्काबुक्की केली. तू इथे का आला आहेस, या जागेतून चालता हो व जातीवाचक शिवीगाळ केली, अशी फिर्याद दाखल झाल्याने पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर हे करीत आहेत.